सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुका कुंभार गल्ली नंबर 2. गेल्या 4 दिवसापूर्वी आपण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणच्या घरामधील एकाच फॅमिलीतली 2 जणांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्याचं नेमकं कारण काय होतं, घटना का घडली, कशासाठी घडली, काय कारण होतं? या ठिकाणी लखन जगताप व त्यांची आई यांच्यासोबत ही घटना घडली. त्यांचे नातेवाईक त्यांचे आपल्या सोबत आहेत, ते काय सांगतात नेमकं ते आपण जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही, का घडली वाटते घटना?
काय म्हणजे कशासाठी घडलं, काय घडलं हे म्हणजे आम्हाला कळायलाच अद्याप नाही कुठल्या गोष्टीचं. म्हणजे कशासाठी झाला असेल एवढा मोठा दोघाचा मर्डर होणं म्हणजे माझ्या वहिनीचा आणि पुतण्याचा एवढं म्हणजे कशासाठी एवढी निर्घृणपणे हत्या केली ह्यांनी, हे आम्हाला आणि बी साहेबांकडे बी समजून पोलिसांकडे नाही, कोणाकडेच नाही.
म्हणजे हे अज्ञात कारण आहे असं वाटतंय तुम्हाला?
आता काय ते त्यांनाच आता माहित नसतं म्हणजे काय झालं असेल नेमकं एवढं. मग लखनला आहे ती इथं मारलेलं आहे ह्या रूममध्ये. हा, हे वाई सगळं रक्ताचा शिंतोडे त्या लखन तुमच्या पायात इथं त्याचं डोकं होतं. हा, आणि इथं असं पाय होतं त्या ठिकाणी. हा, हे सगळं दरवाजाला हे सगळं रक्ताचंच डाग आहे सगळं. हा, म्हणजे एवढं का असं त्याला पाठीवर हे असं मानेवर सगळं वार होते या सगळं.
किती वार झाले?
16 वार झालं सगळं.
16 वार झालं.
16 वार झालं लखनला. आणि आमच्या वहिनीला 9 वार झालं. ती वहिनी आमची तिथं बाहेरच्या साईडला तिथं पडली होती हालपाशी.
इथंच एकाच बंगल्यामध्ये या खोल्या आहेत.
हा, हाल.
या ठिकाणी, या ठिकाणी काय झालं?
हा. या ठिकाणी आमची वहिनी इथं पडलेली होती दारात.
या ठिकाणी तुमची वहिनी आहे, काय नाव तुमचं?
हा, या ठिकाणी वहिनी आमची पडलेली होती. सुरेखा, सुरेखा जगताप.
सुरेखा लखनची आई.
हा, लखनची आहे.
त्यांची या ठिकाणी घटना.
ह्या ठिकाणी ह्या घटना घडली. वहिनीच्या डोक्यात तिथं कोयत्याला मारला होता. वहिनीला 9 वार होत.
किती वार झाले? 9 वार.
हा, 9 वार झालं.
मुलांना सोडवण्यासाठी त्यांनी मध्ये गेले त्या टायमाला.
हा हा, ती दोघांचं आता काय झालं इथं बघायलाच कोण माणूस नव्हती, दोघंच मायलेकर घरात होते. त्याच्यामुळे ही काहीच माहित नाही दुसऱ्या माणसाला, तिसऱ्या माणसाला काहीच माहित नाही गोष्ट.
काय माहिती
ही दोघांनाच माहित. रोजात जेवाय बसलो, अर्धी चपाती त्या ताटात तशीच होती. लखन, हा, लखन इथनं अर्धी चपाती ताटात होती, लखन तसंच घरात पळाला.
लखन. बर.
हा,
साधारणतः किती वाजता घटना घडली?
9:30 ते 9:45च्या दरम्यान.
संध्याकाळी 9:30 ते 9:45च्या, 9 ते 9:45.
हा, नाही, 9 ते 9:45च्या दरम्यान घडली.
लखन काय काम करत होते?
ते हे कुरिअर बायचं काम करत, फ्लिपकार्ट.
ते काम आटपून संध्याकाळी घरी आल्यानंतर ती
संध्याकाळी घरी आलाय. हा, ही घडली. आणि तिथला इथला 55 इंचीचा LCD एक नेला.
त्यांचा LCD.
LCD एक नेला आणि 2 मोबाईल.
त्यांचे 2 मोबाईल, LCD हे घेऊन गेले.
2, हा, LCD हा, ती जी मारणारी त्यांनी घेऊन गेले ती. आणि दुसरं परत पॅन कार्ड आणि 2 मोबाईल.
2 मोबाईल, पॅन कार्ड आणि या ठिकाणी लावलेला जो LCD होता तो घेऊन गेले.
2 मोबाईल, आईचे एक आणि हा, घेऊन गेले. हा, आणि पाकिट एक. हा, त्या पाकिटात होतं बघा त्याचं पॅन कार्ड, ATM card सगळे होते आणि पॅन्ट एक नेली.
पाकिट घेऊन गेले.
या ठिकाणी घटनेला अंजाम देण्यात आलेला आहे. ही घटना नेमकी चोरीच्या उद्देशाने केली की आणखीन काय कारण होतं ते अद्याप समोर आलेलं नाही. तपास यंत्रणेचं काम चालूच आहे.
काय नाही, ह्या खुनाचा फक्त तपास व्हावा आणि हे आरोपी तातडीनं अटक व्हावं हेच आमचं म्हणणं आहे सगळ्यांचं. हां, पोलीस प्रशासन असो किंवा कुठले यांचं कुठलंही पथक असू दे, पण फक्त की त्यांची चौकशी होऊन त्यांना अटक झाली पाहिजे एवढीच आम्ही त्यांना विनंती करतोय. दुसऱ्या ह्याच्या पलीकडे आम्ही काही बोलू शकत नाही.
मोठा मुलगा माझ्या आजोबा म्हणजे वडिलांसोबत दररोज इथे यायचा ना झोपायला संध्याकाळी. मग ते दोघं जण आले इथंपर्यंत आणि मग तिथं जरा खडी टाकलेली आहे, त्यामुळे गाडी घसरते. मग त्यांनी काय म्हणले, जा म्हणले तू पुढं, मी आलो म्हणले गाडी लावून. मग त्यानं आला पुढं, बेल वाजवली दोन वेळा तर उघडली, आवाज आलाच नाही असा, व आतनं कोण आलं नाही. आणि मग नंतर मग त्याचं कडीकडे लक्ष गेलं, मग बाहेरनं कडी लावलेली होती. मग त्यानं कडी उघडली आणि घरात येऊन बघतोय तर आजी पडले. मग त्याला वरडून त्याने आजोबाला सांगितलं की आजी मेले म्हणून, असं रक्त सांडलं म्हणून वरडत त्यानं बाहेर गेला. मग आजोबा घरात आले, बघितलं त्यांनी. मग मग त्यांनी लगेच मला फोन केला की रिक्षा घेऊन या आणि आईला दवाखान्यात न्यायचं आहे म्हणून. मी तिथनं रिक्षा घेऊन पळत आले. आले तर मला म्हणले आई गेले म्हणले. मला इथून मी पळत आले घरामध्ये, बघते तर रक्ताचा सडा साहेब. भाऊ आतमध्ये पडलाय, आई बाहेर पडली आहे. नुसतं जातोय काही जीव असं झालं आमचं. आम्ही कधी कुणाशी भांडण केलं नाही, कधी कुणाशी नाही. आमचं नुसतं सामान्य सामान्य घर आहे, म्हणजे कुणाशी उद्धट नाही, कुणाशी काय नाही. मग इतकी मग निर्घृण हत्या करायचे कारण काय आहे? आम्ही सामान्य माणसं आहे, आम्ही काय राजकारणातलं वगैरे असं काय नाही, आम्ही सामान्य माणूस आहे. तुम्ही मतदान मागायला कसं येता हक्कानी, आम्हाला मत द्या. दोन नागरिक आपल्या इथून हत्या झाली आहे, त्यांचं काम होतं इथे येऊन विचारायची, आमच्या दोन नागरिक इथले गेलेत म्हणून तुम्ही यायचं होतं, तुम्ही आम्हाला साथ द्यायची होती. असं का झालं म्हणून, काय झालं ही असं एवढी घटना का? तर ही सामान्य नागरिक आहे ते, काय ही कुठल्या पदावर नव्हते की बाबा ह्याच्यासोबत वैर असेल म्हणून, कुणाशी दुश्मनी असेल म्हणून. ही सामान्य घरातली व्यक्ती दोन असं हे झालंय म्हणलं त्यांचं यायचं काम होतं. तुमचे दोन मतदान कमी झाले नाहीत का? तुम्हाला काळजी वाटली नाही का त्यावेळेस? तुम्हाला कशी मतदान घेताना तुम्हाला काळजी असते की बाबा मला मत दे, तुम्ही ठसून तुम्हाला चैन पडत नाही, तुम्ही रात दिवस आम्हाला विचारायला येता, म्हणता की आम्हालाच मत दे. आता मलाच द्या ना तुम्ही साथ, माझ्या भावाला माझ्या आईला न्याय द्या ना तुम्ही या हक्काने माझ्याकड. तुम्ही ठसून विचारा काय म्हणजे काय झालंय ह्याचं तुम्ही शहानिशा करायला तुम्ही मदत करा ना मला.
तुम्ही येता ना आमच्याकडं हक्काने, तसं मला हक्क द्या ना, इथं या ना माझ्याकडं. मला कोणच नाही आमच्या मागं. कोण आहे आमच्या मागं सांगा? मोठ्या आम्ही गरीब सामान्य माणूस आहे. आम्हाला कोण कुठलं, कोण कुठलं, ही कुठलीच कोण कुठल्या पदावर आहे ही सुद्धा आम्हाला माहित नाही. आम्ही सामान्य माणसं आहोत. मग एवढी घटना वाईट घडली आहे का नाही, मग ह्यांनी ये पाहिजे तर विचारायला. तुम्ही मतदानाला येताय ना विचारायला?
या ठिकाणी लखनचे मोठे भाऊ आपल्या सोबत आहेत. काय सांगतायत ते जाणून घेऊया आपण. काय सांगता, काय झालं?
त्या दिवशी मारून नंतर आहे ना, हे दरवाजा लावला ना, नंतर दरवाजा लावलेला होता. नंतर माझे पप्पा आणि माझा भाचा बाहेरून मार्केटमधून येत होते तो. मग तेव्हा माझ्या भाच्याने दोन वेळा बेल वाजवलेली. मग त्यानं दरवाजा उघडला नाही. नंतर लक्ष गेलं ह्याच्यावर, लक्ष गेलं कडीवर. मग त्यानं दरवाजा उघडला आणि तो म्हणला, बघितला आत जाऊन. मग माझ्या मम्मी पडली रक्त, म्हणजे मम्मी मेली म्हणून पप्पांना ओरडा सांगितली त्यानं, आजी मेली. मग पप्पांना पण माहित नाही. पप्पा बघतात परत. मग घरी फोन केला, बहिणीला फोन केला माझ्या, मग माहिती सांगितली.
जनपथ न्यूज चॅनलसाठी मी सचिन दळवे. सबस्क्राईब करा व अपडेट राहा पुढील बातम्या.